या ठिकाणी किती दुर्गंधी आहे. आपण देवीच्या दर्शनासाठी आम्ही निघालो, काही भक्त येत आहेत लांबून आणि आता तर हा श्रावण महिना चालू झालाय आणि इथून नाक एवढं दुर्गंधी, ही अंड्याची टरफल, एवढं दुर्गंधी वाटते की हा विश्वनाथ चौक लातूर स्टँडकडे जाणारा रस्ता लातूर रोड आहे, तिथंच डाव्या हाताला म्हणजे खूप म्हातारे माणसं वगैरे आता एसटी चालली तर म्हणजे काय ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. तर म्हणजे आपण आता स्वच्छता भारत अभियान असं गव्हर्नमेंटने हे केलंय, तर देवीच्या गावात तर हे स्वच्छता भारत हे असंच स्वच्छ भारत का ते कुठेतरी चुकतंय. कारण साधू संन्यासी या नात्यानं एक जबाबदारी कर्तव्य वाटतंय. मी बबनजी महाराज साधू संन्यासी उंदरगाव लोहारा या ठिकाणचा, परंतु या ठिकाणी आलो होतो देवीच्या दर्शनाला, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण आपण एक तर शिक्षित झालो आहोत आणि काहीतरी क्वालिटीने जगायचं तर कुठंही आपण शहरात असं असतं तरी कुठं थांबलं पाहिजे. दुर्गंधी वगैरे इथं तर कचरा वगैरे कुठं कुंडी, त्याची कुंडी कुठं, कचरा कुठं, यासाठी नगरपालिका किंवा या ठिकाणचे जे कोणी व्यवस्थापन करणारे आहेत त्यांनी या ठिकाणी लक्ष द्यावे. ते खूप महत्वाचं आहे. कारण नाहीतर मग लक्षात येतं जाणकारांच्या, हे पॉलिटिक्स राजकारण हे समाजकारणासाठी निर्मित केलेलं प्रोजाने हे कुठेतरी त्याला म्हणजे बगल तर दिले जात नाहीये ना, किंवा सोशल वर्किंग करणारे सुद्धा या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. खरंच समाजकारण कशाला म्हणे सोशल वर्किंग, तर या ठिकाणी दक्ष राहूया आणि हा असे मार्ग आपण अंमलात म्हणजे निराकरण करण्यासाठी पुढे येऊया. धन्यवाद, आभार. जय सद्गुनी मानव.